राष्ट्रवादीच्या स्वराज्य सप्ताहाला किल्ले रायगडावरून सुरुवात झालेली आहे. अभिनेता विकी कौशल देखील उपस्थित राहणार आहे. किल्ले रायगडावरती राष्ट्रवादीची स्वच्छता मोहीम राबवण्यात येते आहे. शिवजयंतीचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्वराज्य सप्ताह कार्यक्रमाची आजपासून सुरुवात झालेली आहे. किल्ले रायगडावरून याची सुरुवात होतीये. सध्या बॉक्स ऑफिसवरती धुमाकूळ घालणाऱ्या छावा चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारणारे विकी कौशल हे देखील या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. किल्ले रायगडावरती शिवजयंती उत्सव साजरा झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत किल्ले रायगड स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे. मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उपक्रम राबवला जाणार आहे. राष्ट्रवादीकडून स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आज किल्ले रायगडावरती शिवजयंतीच्या निमित्तानं शिवप्रेमी आणि असंख्य नागरिकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळतोय. तोच उत्साह दरवर्षीप्रमाणे आज पाहायला मिळतोय आणि राष्ट्रवादीकडून स्वराज्य सप्ताहाचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. अभिनेता विकी कौशल देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.